मग जेव्हा संतोष देशमुख यांच्या हत्येने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघालाय, तेव्हा मला एकच एक विनंती करावीशी वाटते. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुख हिच्या तुमच्या दुःखाचं आम्ही कल्पनाही करू शकत नाही, पण विनंती एवढीच करू शकते बेटा, की जेव्हा तू समाज माध्यमांच्या समोर कुठली बाईट देशील, कुठली न्यायाची मागणी करशील, तेव्हा ताठ मानेने कर. दोघांनीही माना खाली घालून बोलू नका. तुमच्या मागे समस्त महाराष्ट्र उभा आहे. तुम्हाला न्याय मिळाला नाही ना, तर आता जनतेमध्ये एवढी प्रक्षोभ आहे की जनता स्वतः कायदा हातात घेऊन तुम्हाला न्याय मिळवून देईल, पण तुम्हाला मान खाली घालायची गरज नाही. आज संतोष देशमुख हे नाव घेतलं, हे त्यांच्या बाबतीत घडले, त्याचा विचार जरी मनात आला ना तरी डोळे पाणावतात माझे. पण अभिमानाने मी हे बोलू शकते की माझा तो भाऊ तो मर्द मराठा होता की जो या खंडणीखोरांच्या विरोधात एकटा उभं राहून त्यांनी विरोध दर्शवला. हे काळीज एका वाघाचं काळीज आहे बेटा. तुझ्या वडिलांच्या कार्याबद्दल तुला अभिमान वाटायला पाहिजे. मान खाली घालून न्यायाची मागणी करू नकोस, तो अधिकार आहे तुझा. ठामपणे कर. त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाही की तू मान खाली घालावीस. तुझी मान ताठच राहायला पाहिजे, कारण या षंढ महाराष्ट्रात एक माझा मराठा मर्द मराठा मला दिसला की जो या संपूर्ण यंत्रणेच्या विरोधात जाऊन त्यांनी त्याला विरोध करण्याची हिंमत दाखवली. संतोष देशमुखांच्या धैर्याला माझा नुसता सलामच नाही आहे, तर नतमस्तक होते मी. कारण राजाश्रयाचा विचार केला तर या संपूर्ण यंत्रणेच्या विरोधात एक शब्द काढण्याची या षंढ जनतेची जेव्हा हिंमत होत नाही ना, तिथं तुझ्या बाबांनी, तिथं तुझ्या वडिलांनी, माझ्या भावानी तिथं विरोध दर्शवून तिला कृती करण्याची हिंमत दाखवली ना, या गोष्टीसाठी आपला समस्त समाज त्यांचा ऋणी राहील की कुठंतरी ही ज्योत पेटवण्यात, समस्त महाराष्ट्रात पेटवण्यात कुठंतरी त्यांच्या बलिदानाचं योगदान आहे असं मी म्हणेन. आणि आज